एक अर्जंट विषय आहे, अर्जंट विषय. ते मौजा नक्षी गावात तालुका भिवापूरमध्ये तो वाघ सातत्याने येतो, 4 जनावर मारलेली आहे आणि त्याच्यामध्ये दहशतीचं वातावरण आहे. गावामध्ये कोणी काम करायला मजूर जायला तयार नाही, अशी परिस्थिती आहे. त्याचं रेस्क्यू ऑपरेशन करा, त्यांना पकडा वाघाला आणि त्या ताडोबाला नेऊन सोडा, तेव्हा ते होईल.
मला ते एक्झॅक्टली कोणत्या गावात त्यांचं नाव फक्त पाठवू शकता सर? मी
मौजा मी पाठवतो,
हां, मी ना रेस्क्यू टीम ETCला ETC लगेच पाठवून देतो.
हा लगेच पाठवा रेस्क्यू टीम, त्याला पकडा, 4 जनावर मारले.
Yes yes yes.
मौजा नक्षी मी मेसेज पाठवतो, टेक्स्ट मेसेज पाठवतो,
येस, एक टेक्स्ट मेसेज पाठवा.
टेक्स्ट मेसेज पाठवतो. माझा नंबर सेव्ह करून ठेवा, तात्काळ जरा कारवाई करा, ठीक आहे?
हां हां, ठीक आहे.
ओके. मौजा नक्षी तालुका भिवापूर या गावामध्ये सतत वाघाचं फार मोठं हौदोस माजलेला आहे. 2-4 दिवस जात नाही तर वाघ त्या गावात येतो आणि गावाचं जनावर, गाय असेल बैल असेल, हा मारतोय सातत्याने. लगातार 8-8 दिवसामध्ये ही चौथी घटना आहे की आता कोलते यांच्या शेतामध्ये त्यांची गाय एक दूध दुभतं जनावर मारून टाकलेलं आहे. कसं तरी शेतीला पूरक धंदा हा दूध व्यवसाय होता, त्याचा तो हरपला गेलेला आहे. इकडे शेतीचं पीक हे अतिवृष्टीमध्ये नेस्तनाबूत झालेलं आहे, दुसरीकडे त्याचं असलेलं जनावर पण वाघाने मारून घेतलेलं आहे. वाघ त्या शेतामध्ये आहे, जात नाहीये आणि फॉरेस्टचे अधिकारी त्या पद्धतीने रेस्क्यू ऑपरेशन करत नाही. म्हणून मी त्यांच्या अधिकाऱ्याला आता चौधरी सोबत बोललो आणि आता हाडा मॅडम आहे त्यांना पण निर्देश दिलेले आहे की तात्काळ हा वाघ आमच्या नक्षी या गावामध्ये येता कामा नये, याच्याकरता तात्काळ आपण उपाययोजना केली पाहिजे. आपण जर उपाययोजना करत नाही या वाघाची तर आम्ही त्या ठिकाणी आंदोलन करू. तुम्ही तो वाघ पकडला पाहिजे आणि त्या ताडोब्याच्या जंगलात नेऊन सोडला पाहिजे. ही प्रक्रिया फॉरेस्टच्या सगळ्या अधिकाऱ्यांनी त्या ठिकाणी केली पाहिजे, कारण की गावामध्ये दहशतीचं वातावरण आहे, कोणी मजूर गावामध्ये काम करायला शेतामध्ये यायला तयार नाही, अशी भयावह परिस्थिती या माजलेल्या वाघामुळे तयार झालेली आहे. तो त्या गावाच्या जनावरांचं रक्त त्याला चांगलं लागली का लागलं असेल, त्यांच्या जनावरावर तो चटकलेला वाघ आहे. सगळ्या अधिकाऱ्यांनी तात्काळ कारवाई केली पाहिजे, त्याला पळून लावण्याचं काम केलं पाहिजे किंवा त्याचं रेस्क्यू ऑपरेशन करून त्याला ताडोबा जंगलात सोडून नक्षी गावाच्या लोकांना सुरक्षित करण्याचं काम प्रशासनाचं आहे, ते तात्काळ करा, नाहीतर आम्ही आंदोलनाची भूमिका घेऊ.